या ठिकाणी आहे आणि आपण ती पूर्ण कराल अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पवित्र पोर्टल अंतर्गत महाराष्ट्रात सर्वात मोठी शिक्षक पदभरती केल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी आम्ही आजच्या अधिवेशनाच्या निमित्तानं पारित करत आहोत. सन 2011 पासून शिक्षक भरती पदभरती करण्यात आलेली नव्हती. प्रदीर्घ कालावधीनंतर पवित्र पोर्टलद्वारे सन 2024 मध्ये सर्वात मोठी शिक्षक भरती करण्यात आली. या भरतीत शिक्षक म्हणून शिक्षण सेवक पदावर रुजू झालेले 3 वर्षाच्या सेवानंतर त्यांना नियमित शिक्षक म्हणून सामावून घेण्यात येणार आहे. परंतु सेवेत रुजू झालेल्या बहुतांश शिक्षक उमेदवार यांचे वय 40 वर्षाच्या आसपास आहे. वयाच्या या टप्प्यावर सेवेत रुजू झालेल्या भविष्यात शासकीय कर्मचारी म्हणून मिळणाऱ्या आर्थिक अथवा तत्सम लाभाच्या त्या किमान सेवेची अट पूर्ण करणे देखील अवघड आहे. म्हणून सन 2024च्या शिक्षक पदभरती शिक्षण सेवक पदावर नियुक्त झालेल्या शिक्षकांसाठी विशेष बाब म्हणून शिक्षण सेवक कालावधी पूर्णपणे रद्द करावा अथवा तो कमी करावा असा ठराव या ठिकाणी आपण आज मांडत आहोत. ठराव क्रमांक 2, शिक्षण सेवकांच्या मानधनात तातडीने वाढ करण्याबाबत. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरती शिक्षण सेवकांना 16,000 इतके अल्प मानधन या ठिकाणी अदा केले जातं. वाढती महागाई, कौटुंबिक जबाबदाऱ्या, कुटुंबातील वयोवृद्ध पालकांच्या आरोग्यविषयक समस्या यावर होणारा खर्च या बाबींचा विचार करता हे मानधन तुटपुंज आहे. त्यामुळे शिक्षण सेवकांच्या मानधनात तातडीनं वाढ करून ती 30,000 रुपये इतकी करण्यात यावी असा ठराव आजच्या या अधिवेशनाच्या निमित्तानं आम्ही पारित करत आहोत. ठराव क्रमांक 3, राज्यातील पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या सर्व प्राथमिक शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी विना अट लागू करणे. भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयाच्या अध्यापनातील शिक्षकांना पदवीधर शिक्षक म्हणून नियुक्त करण्यात आलेले आहे. त्यापैकी केवळ 33% शिक्षकांना सेवा ज्येष्ठतेनुसार पदवीधर वेतन श्रेणी दिली जाते. उर्वरित प्राथमिक शिक्षक हे पदवीधर वेतन श्रेणीपासून वंचित आहेत. समान काम समान वेतन या तत्वानुसार सर्व पदवीधर प्राथमिक शिक्षकांना पदवीधर वेतन श्रेणी लागू करावी. ठराव क्रमांक